नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांभोरे येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज वांबोरे येथे गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांभोरे येथे आज गावरान कांद्याच्या एकूण सात हजार सहाशे तेहतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ वी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान